नमस्कार. आज अनंत चतुर्दशी. मित्रांनो, गेल्या दहा दिवसापासून आपण गणपतीची आराधना करतो आहोत. गणेशोत्सवाचा हा धार्मिक पर्व आपण आनंदाने साजरा करत आहोत. या आनंदामध्ये आज महाराष्ट्रभर त्या आनंदाचा सगळ्यांनी आनंद लुटला आहे. आनंद कशामध्ये असावा? गणेशोत्सव म्हणजे काय? गणपतीचे कुठले गुण आपण घ्यावेत? या सगळ्यांचा नक्कीच विचार करण्यात यावा. आज सगळं जग प्रदूषणाने व्यापलेलं आहे, ज्या प्रदूषणामुळे पाण्याचे स्रोत कमी होत आहेत. या सगळ्यांवरती काय मात देता येईल, कशा तऱ्हेनं आपण त्याच्यावरती विचार करू शकतो, याचा सांगोपांगी विचार व्हायला पाहिजे. आज गणेशोत्सवाच्या दहा दिवसामध्ये दैवत्व आणि आनंद याचा आनंद घेण्यात आला. घरोघरी पूजन करण्यात येत आहे आणि आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्याचं विदारक रूप आपल्याला दिसतं आहे. तुम्ही नदीच्या काठी, विहिरींच्या जवळ किंवा एखाद्या नाल्यावर जर आपण गेलात तर ज्या दहा दिवसामध्ये तुम्ही ज्यांची मनोभावे पूजा केलेली आहे यांची विटंबना पाहायला मिळते. मित्रांनो, दुसऱ्या दिवशीचं आणि तिसऱ्या दिवशीचं चित्र माणसाला हलवून सोडतं. ज्या दहा दिवसामध्ये आपण सहपरिवार ज्या आराध्य दैवताची पूजा केली, ज्याचं पूजन केलं, ज्याला इतकं जपलं, ते शेवटच्या दोन दिवसात मात्र बघवले जात नाही. पूर्वीची गोष्ट वेगळी होती. पूर्वीचे पाण्याचे स्रोत हे वाहते होते. यामध्ये विसर्जन जर केलं तर ते पुढे निघून जायचं. त्यामध्ये केमिकल्स नव्हतं, प्लॅस्टिक नव्हतं, त्यामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेची दूषित नव्हती. त्यामुळे पाण्याच्या साठ्यांचा त्यांचा फायदा व्हायचा. पण आज परिस्थिती बदललेली आहे. आज गरज आहे ती त्यांना वाचवण्याची. आणि आम्ही काय करतो आहोत, काल मी सहज फिरत चाललो होतो. गोदावरीच्या तीरावरती अनेक ठिकाणी लोखंडी जाळ्या बसवण्यात आल्या आहेत. या जाळ्या का बसवल्या तर त्यामध्ये कुणी काही टाकू नये म्हणून. पण असे महाभाग होते की ते त्या जाळीच्या उंचावरून ते बाहेर फेकत होते. म्हणजे तुम्ही आडकाठी कितीही आणा, पण मनातून तुम्हाला तयार व्हावं लागेल की ह्या पर्यावरणाचा मी ऱ्हास होऊ देणार नाही. मित्रांनो, गेल्या दहा वर्षापासून माझ्या घरी तर गणपती शंभर वर्षापासून आहेत. माझे आजोबा, माझे वडील आणि मी, आता माझा मुलगा, आम्ही सर्वच गणेशोत्सवाची पूजा करतो. पण या गणेशोत्सवात गेल्या दहा वर्षापासून आम्ही बदल करवला. बदल काय केला तर आम्ही चांदीची मूर्ती आणली. चांदीची मूर्ती घेतली. चांदीची मूर्ती तुळशीजवळ ठेवायची. गणेश चतुर्दशीच्या दिवशी वाजत गाजत घरात आणायची, तिचे पूजन करायचं. दहाव्या दिवशी तुळशीजवळ परत विसर्जन करायचं आणि तिला साफ सूफ करून परत ठेवून द्यायची. मित्रांनो, आपल्याला वेगळं काहीतरी करावं लागेल. यामध्ये काय घडलं, मी प्रदूषण करणार नाही. मी माझी भूमी, माझं पाणी याचं मी प्रदूषण होऊ देणार नाही. आणि असा प्रण आपण सर्वांनी केला पाहिजे. दरवर्षी मी गणेशोत्सवामध्ये जी काही खर्च करायची अमाऊंट आहे ती खर्च करतो, पण ती गणेश उत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळ्या वस्तू खरेदीसाठी वापरतो. आणि त्याही अशाच वस्तू घ्यायच्यात की ज्या टिकाऊ असतील, जास्त दिवस टिकतील आणि प्रदूषण विरहित असतील. मित्रांनो, नवीन पायंडा पाडूया. ह्या वर्षी नाही जमलं तर पुढच्या वर्षी मात्र नक्कीच आम्ही अशा तऱ्हेचा गणपती बसवू की ज्याद्वारे आम्ही या भूतलावर, आपण जे प्रवासी आहोत या भूतलावरचे, आपण या भूतलाचे मालक नाही आहेत, तर आपण प्रवासी आहोत. मग प्रवासी आहोत तर आपण त्याचं संवर्धन करूया. त्या पाण्याची चव बदलणार नाही, कारण पाणी फक्त आपणच पित नाही, या भूतलावरचे अनेक लाखो करोडो जे जीव आहेत त्याही त्याचा वापर करतात. आमची शेती त्याच्यामुळं फुलते, आम्हाला अन्न त्याच्यामुळे मिळतं. या सगळ्यांचा सगळ्यांना वाचवण्यासाठी आम्ही एक कार्य करूया. या अनंत चतुर्दशीच्या या दुःखाच्या मी आपणा सर्वांना खरं तर शुभेच्छा द्याव्या की देऊ नये, पण पुढच्या गणेश चतुर्दशीच्या निमित्तानं मी असं आव्हान करतो की आपण ह्या माझ्या या आजच्या वक्तव्यानुसार काहीतरी घ्या आणि कुठेतरी एक पण करा किंवा मी या तऱ्हेनं हे काम करेल आणि गणेशोत्सव मी आनंदाचा आणि भूसंवर्धनाचा करेल अशी मी प्रतिज्ञा करेन. नमस्कार.